आमचे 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 मालक मालक परिचारक, प्रशांत प्रशांत नेते समाधान दादा साहेब मी आज नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे तर स्वच्छ पंढरपूर चांगलं पंढरपूर हेच आमचं ध्येय भाजपकडून तुम्हाला ज्या योजना उपलब्ध असतील त्या आम्ही सर्वांसाठी त्या उपलब्ध करून देणार कुठल्या पण लाडक्या बहिणीचा फायदा आहे परत सगळ्या म्हणजे जेवढ्या कुठल्या योजना अजून घेतून चालू होतील त्याच्यावर आम्ही सगळं हे करतो हां भाऊ हा भाऊ नवरून निष्ठावंतांना संधी प्रशनमालकांकडून देण्यात आले आहे पस्तीस वर्षाच्या निष्ठेला कुठंतरी न्याय मिळाला आहे काय वाटतं मी आदरणीय मोठे मालक असू द्या किंवा आदरणीय अवधूबर असू द्या किंवा देवीद भाऊ असू द्या किंवा वसंतदादा काळे असू द्या किंवा दा दादा भोसले असू द्या यांच्या माध्यमातून मी काम शहरामध्ये केलेलं आहे गेले पस्तीस वर्ष झालो आम्ही माझी पत्नी मी एक्क्याण्णव साली दोघं माझी पत्नी पण निवडून आली मी पण निवडून आलतो माझी पत्नी माजी संग दोन वेळ होती माझा मुलगा होता मी सलग आम्ही माझी सावित्रम आहे एक्क्याण्णव सालापासून आम्ही परिचाराच्या एक राहिलेलो आहे एक निष्ठेचं आम्हाला फळ मिळालेलं आहे आणि शहरामध्ये मुख्यमंत्री असू दे त्यांचे माणसं असू दे किंवा पालकमंत्री असू दे किंवा शहरामध्ये सर्व सर्वे केला त्यांनी मोठ्या प्रमाणात किंवा गोरगरिबाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा नगराशी कसा असा जनतेतून लोकांनी आम्हाला जनतेतून उमेदवारी मिळालेली आहे माळे असू द्या साळे असू द्या कोळी असू द्या नागरिक समाज असू दोन समाज असू द्या किंवा मराठा असू द्या मी माझं आड नऊच आहे बोसले शिरसट की मला मला जातच नाही कुठली मी कोळी समाजात जरी असलो तर सर्वसामान्याचा माणूस आहे माझे वडीलसुद्धा नगरपालिकेमध्ये पकडले पाणी पंढरपुरुष स्वच्छतामध्ये मोतारी जायचे संडास जायचे माझे वडील माझे सासरेसुद्धा नगरपालिकेमध्ये शहरासाठी मोठे जनते योग्यता नाही आमचे शिरसट कुटुंबाचं आम्ही पस्तीस वर्ष माझी पत्नी मुलगा सर्व आम्ही आम्ही आमचं आयुष्य ही लोक जनतेसाठी आहे आम्ही जिवंत राहणार जनतेसाठी मरणार जनतेसाठी तरुण काळामध्ये आम्ही वर गेलो आणि माघारी आलो जनते स्मशानभूमीमध्ये आपल्या आई कोण धन देत नव्हते माझे तुम्ही फोटो बघा व मशलमुबी जायचो मी मास्क सुद्धा तोंडाला लावत नव्हतो मशालमुखी जाऊन वारलेले होडीदारी माणसं असू द्या किंवा जवान असू द्या त्यांचे धंद्याचं काम करायचो करोना करा काळामध्ये त्याला दवाखाने मी न्यायचो महापौरामध्ये मी पाच हजार लोकांना जेवण देतो किंवा नगराध्यक्ष मी आता जे आपण म्हणताय आपण आपल्या नगराध्यक्ष साधना ताई बसतो नाही सात वर्षामध्ये कामं केलेले आहेत ही राहिलेलीच पण आता जे तुम्ही म्हणताय काय म्हणतात धूळ झाली आहे धूळ झाले अरे बापरे धूळ म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेले आहे शहरामध्ये पाऊस मोठा आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे तरी आता हे त्याला आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कामही करायचं आहे आपण उपनगरामध्ये जाऊन बघा प्रश्न मालका माध्यमातून रिंग रोड असू द्या किंवा मोठे मोठे बायपास असू द्या मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कामं झालेली आहेत आता सुद्धा आपल्याला शहरामध्ये काम करत असेल तर आपल्याला केंद्रामध्ये आपण बघतो घरकुल योजना असू द्या आपल्याला दवाखान्यामध्ये गोरगरीब माणसं जर मरायचे मोदी सरकारच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून मो आपल्या लाडक्या बहिणी गोरगरीबवर दीड हजार म्हणजे किंमत लोकांना गरबरोगे भरपूर झालेली आहे तर प्रत्येक माहिती माझ्या माता बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला घरपोच पैसे मिळतात किंवा योजना असतील रिक्षा असतील माता बहिणी रिक्षाचा असू द्या किंवा कुठले मोठ आपण बघितलं मोठ्या योजना आहेत जर आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास व्हायचा असेल तर भाजप सरकारच पाहिजे आपल्याला केंद्रामधनं आम्हाला आणता येतो महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस आमचे नेते आहेत मुख्यमंत्री आहेत प्रशांत मालकाच्या माध्यमातून समाधान दादा दादा अवतडे आपले आमदार आहे याच्या माध्यमातून मोठेपणा निधी आणणार आहे आणि कामं करणार आहे आम्हाला नाही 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 मला आव्हान बिवान काय नाही सर्वसामान्य माणूस आहे चर्चेत आता एवढा मोठा आनंद झालेला आहे की तुमच्या मीडियाच्या लोकांवर सुद्धा चेहऱ्यावर बघितला असो त्यांना सुद्धा मोठा आनंद झालाय शहरामध्ये लोक गटर काढणार असू द्या किंवा गटर बसणार असू द्या किंवा नाभिक असू द्या माळे असू द्या सर्वसामान्य कोळीच असू दे कोळी असू द्या मातंग असू द्या मुस्लिम मुस्लिम समाज असू द्या सगळ्यातच सगळ्यांचे चेहरा इतका आनंद झालेला आहे की मी नगराध्यक्ष म्हणजे जनताच नगराध्यक्ष झालेली आहे शहरामध्ये माहिती आहे आपण मग मी नगरक्ष असताना शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे पूर्ण शहरामध्ये घाडगे मारा स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि नगर असताना नगराशी नगराध्यक्ष आला आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे मी प्रत्येक घरामध्ये येतो सर्व आरोग्य आरोग्य इन्स्पेक्टर असू दे सभापती असू बांधकाम अभियंता असू द्या मुख्य अधिकारी असू दे शहर सगळी टीम शहरामध्ये सफाई जी असतो ते मी सर्व एका भागात घेतो आणि त्या भागाचा पूर्ण साफसफाई असू लाईट असू द्या किंवा काय काम असू द्या जेव्हा मूलभूत सुविधा असेल त्याप्रमाणे माझे माझ्या शहरामधनं मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही कामा बाबतीत हायगेच करणार आहे म्हणजे आता माझ्या दहा दहा महिन्यामध्ये मी नगराजी होतो मला शहरामधनं रोज पाचशे लोक भेटायला यायचे त्यांचं समाधान करून मी कामं करायचो कुठला माणूस मी कधीच नाराज केला नाही आता होणार आहे भाऊ त्यामुळं कुठं तुम्ही आम्ही यात उतरलोय ना दुहेरी असू द्या तीन असू द्या असू द्या आम्ही कुठला इच्छा माझ्या पत्नीनं ना आम्ही आमची जन आम्ही केली नाही हे जनतेनं मायबापाने हे सगळ्या त्या पण त्यांचे भाजपच्या सरकार असू दे किंवा त्यांना जे सर्वे केला आपला शहरामधला त्या मा जनता मायबापाने आमची उमेदवार माझ्या पत्नीची उमेदवारी त्यांनी सांगितलेल्या सर्वेमध्ये ती गरज असेल तर माजी नगराध्यक्ष लक्ष्मीबाई शिरसट यांच्या पत्नी शामलताई शिरसेट त्यांनी सुद्धा दोन वेळा नगरसेवक काम केलेलं आहे कमिटी कमिटीमध्ये सभापती म्हणून काम केलेलं आहे आता आपण म्हणतो धुळमुख धुळमुक्त का धुळ आपण करणारच काम काय धुळे कमळ म्हणजे कमळाशिवाय माणसं बघत टाकणार नाही आता इतर कोणाला आपण बघितलं पण आता बिहारमध्ये पाक सुपडासाफ झाला आहे बिहारमध्ये आपल्या भाजपा अपेक्षा होत्या त्याच्यात दुप्पट दुप्पट जागा मिळालेल्या आहेत शहरामध्ये सुद्धा चांगल्या बहुमतानं असं इतिहास असा इतिहास घडेल की मोठ्या प्रमाणात नागरिक आपला भाजप होणार आहे लोक टाकणार मुस्लिम असू द्या कुणी असू द्या आम्हाला जात नाही किंवा नाही लोकांना आमच्या मात मुस्लिम असू द्या कोण असू दे त्यांना कुणाला असं भाजप टाकणार सगळी म्हणणार आहे कोविड म्हणणार नाही आमचा विजय आमच्या माझ्या पत्नीचा विजय आज शंभर शंभर टक्के निश्चित विजय मोठ्या प्रमाणात डेड मिळून आम्ही विजय होणार आहे